कराड येथील कृष्णा कृषी व औद्योगिक महोत्सव 2024च्या उद्घाटनप्रसंगी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या महोत्सवाचे कौतुक करीत सुरेशबाबा मोहिते आणि डॉक्टर अतुल भोसले यांच्या कार्याचे कौतुक केले. तसेच पुढील राजकारणाची दिशाही काय असेल याचे सूचक वक्तव्य केले. कृषी आणि औद्योगिक क्षेत्र ज्यावेळी हातात हात घालून चालतात त्यावेळी शेतकरी समृद्ध होतोच असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला.
राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. कृष्णा कृषी आणि औद्योगिक महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले सन्माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयन महाराज भोसले, सन्माननीय आमदार छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, ज्येष्ठ नेते आणि आमदार श्री जयकुमार गोरे, कृष्णा परिवाराचं नेतृत्व करणारे डॉक्टर सुरेश बाबा भोसले, कृष्णा परिवाराला नवीन गती देणारे डॉक्टर अतुल बाबा भोसले, मंचावर उपस्थित मदनराव दादा मोहिते, आनंदराव नाना पाटील, बाबू कवळेकरजी, नरेंद्र पाटीलजी, जगदीश जगतापजी, धैर्यशील कदमजी, विनायक भोसलेजी, विक्रम पावसकरजी, मनोज घोरपडेजी, राजेंद्र पाटीलजी, चित्रलेखाताई कदम, सम्राट महाडिकजी, विक्रमबाबा पाटणकर, सुनील काटकरजी, सर्व कृष्णा परिवाराचे सदस्य आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, आज खरोखर अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की कृष्णा परिवाराच्या वतीने या ठिकाणी कृषी आणि औद्योगिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. आत्ताच आमचे उदयन महाराज बोलत होते आणि बोलता बोलता ते असं म्हणाले की बाबा ही रणजीची टीम आहे आणि मला बाहेर ठेवू नका. महाराज, ही रणजीची टीम नाही, ही IPLची टीम आहे आणि IPLच्या टीमचे मालक तुम्हीच आहे. त्याच्यामुळे कोणाला आत ठेवायचं आणि कोणाला बाहेर ठेवायचं तुम्हालाच ठरवायचं आहे. त्यामुळे तुम्ही आम्हाला ठेवा म्हणजे झालं. पण बोलता बोलता चुकून महाराज शेवटी महाविकास आघाडी म्हणून गेले. आता आमचे मीडियावाले तेवढंच पकडतील. म्हणजे 20 मिनिटं महाराजांनी जे काही सांगितलं त्याच्यावर शेवटचे 2 मिनिटं जे बोलले तेच पकडतील. त्यामुळे त्यांच्या वतीने आत्ताच सांगतो, ते महाविकास आघाडी नाही, ती महायुतीच, हे लक्षात ठेवायचं आहे. पण आज मला अतिशय आनंद आहे की हा महोत्सव या ठिकाणी होतोय आणि आताच सुरेश बाबांनी अतिशय सुंदर आपल्याला सांगितलं. खरं म्हणजे या देशातले पहिले वैज्ञानिक कोण होते, तर या देशातले पहिले वैज्ञानिक आमचे शेतकरी होते. ज्या शेतकऱ्यांनी खऱ्या अर्थानं काळ्या आईमध्ये प्रयोग केले आणि त्या प्रयोगातनं सोनं पिकवलं, त्या प्रयोगातनं आपल्याला अन्नधान्याच्या समृद्धीकडे नेलं, त्या प्रयोगातनं आपल्याला वस्त्र मिळतील, आपल्याला अन्न मिळेल ही व्यवस्था उभी केली. आणि हे सगळं करत असताना अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीनं वर्षानुवर्ष आम्ही शेती केली आणि म्हणूनच एक काळ असा होता की आमचा शेतकरी समृद्ध होता. पण गेले काही दशकं आपण पाहतो, विशेषतः जेव्हापासनं मोठ्या प्रमाणात आम्ही केमिकलचा उपयोग सुरू केला आणि त्यानंतर हे खरं आहे की सुरुवातीच्या काळात आमची उत्पादकता मोठ्या प्रमाणात वाढली आणि ती वाढल्यामुळे आम्ही अजून रासायनिक खतं वापरायला लागलो, पुन्हा उत्पादकता वाढली, पण करता करता शेवटी जे नैसर्गिक नसतं ते फार काळ टिकत नाही आणि तीच अवस्था झाली. आपल्याला माहिती आहे की एखादा पैलवान जेव्हा तयार होतो त्यावेळी त्याला खूप मेहनत करावी लागते, पण अलीकडच्या काळात इंजेक्शन घेऊन घेऊन देखील लोक पैलवान होतात, पण इंजेक्शन घेऊन झालेला पैलवान हा टिकत नाही, तो शेवटी एक दिवस कुठल्या तरी रोगाने ग्रसित होतो. मात्र जो खऱ्या अर्थानं लाल गोद्यामध्ये तयार झालेला पैलवान आहे तो पैलवान हा चिरकाळ टिकून राहतो. आणि म्हणूनच आज पुन्हा एकदा ही आवश्यकता आहे की शेतीतलं विज्ञान आम्हाला नव्याने मांडावं लागेल, शेतीतले प्रयोग आम्हाला नव्याने समजून घ्यावे लागतील, शेतीतली उत्पादकता तर वाढवावी लागेलच, पण त्याचवेळी विषमुक्त शेती आम्हाला कशी करता येईल याचा देखील विचार आम्हाला करावा लागेल. आज आपण पाहतोय की शेतीमधलं सर्वात आधुनिक राज्य म्हणून पंजाबकडे बघितलं जातं, पण पंजाबची अवस्था अशी आहे की मोठा भाग पंजाबचा आता उत्पादकता खाली येते, कारण जमिनीची उत्पादकतेची क्षमता ही त्या ठिकाणी संपायला लागली आहे, क्षारफळ जमीन तयार झाली आहे आपण पाहतो, दूर जाण्याचे कारण नाही, आपल्या सांगली जिल्ह्यामधला काही भाग असा आहे की ज्या ठिकाणी क्षारफळ जमीन तयार झाली आहे त्या ठिकाणी काही आता उगवत नाही. आणि म्हणून पाण्याचा वापर, खतांचा वापर हा योग्य प्रकारे झाला पाहिजे, हे विज्ञान आपल्याला समजून घ्यावंच लागेल. आज आपण पाहतो इस्रायल सारखा देश आहे, या देशाने इतकी प्रगती केली, याचं कारण काय आहे तर यातलं विज्ञान त्यांनी समजून घेतलं. आज त्या ठिकाणी 100% शेती प्रोटेक्टेड इरिगेशननी होते, प्रोटेक्टेड एन्व्हायरमेंटमध्ये होते आणि त्या ठिकाणी फर्टिगेशनची प्रोसेस त्यांनी केली आहे की ज्याच्यामध्ये अक्षरशः ते जे पीक आहे त्या पिकाला आवश्यक तेवढंच पाणी आणि आवश्यक तेवढंच खत किंवा त्याकरता जे काही आपल्याला बूस्टर्स टाकायचे आहेत आवश्यक तेवढे बूस्टर हे अगदी कम्प्युटरनी त्या ठिकाणी कॅल्क्युलेट होऊन आणि मॉनिटर होऊन तिथपर्यंत जातात. आणि म्हणून ज्या देशामध्ये पाणी नाही तो देश आज शेतीमध्ये सर्वाधिक समृद्ध झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणूनच आज एकीकडे नवीन तंत्रज्ञान येत आहे, नवीन तंत्रज्ञानाचा वापर आपल्याला करायचाच आहे. आज आपण पाहतो की आता ड्रोन टेक्नॉलॉजी आली. ड्रोननी जर आपण स्प्रेइंग केलं तर त्याचा फायदा हा होतो की आपल्याला कमी खर्चामध्ये, कमी वेळामध्ये, कमी श्रमामध्ये अगदी नेमकं जेवढं आवश्यक आहे तेवढीच फवारणी ही ड्रोनच्या माध्यमातून त्या ठिकाणी होते. आणि म्हणून हे आपल्याला स्वीकारावं लागेल. नवीन जे काही येत आहे ते आपल्याला समजून घ्यावं लागेल. आणि आज तर आपला साधा एखादा तरुण यांनी थोडी त्या ठिकाणी प्रशिक्षण घेतलं तर त्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून तो आपल्या गावामध्ये ड्रोनच्या साहाय्याने सगळ्या शेतकऱ्यांची फवारणी करून देऊ शकतो, दोन पैसे तो कमावू शकतो आणि शेतकऱ्यांचे पैसे देखील वाचवू शकतो. अशा प्रकारचा या ठिकाणी आपल्याला निश्चितपणे हा परिणाम दिसणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आज शेतीच्या क्षेत्रातले जे विज्ञान आहे, आपण पाहतो आपले कृषी विद्यापीठ आहे, इथे देखील कृषी विद्यापीठाचा स्टॉल लागलेला आहे. आता त्या स्टॉलवर गेल्यानंतर मला त्यांनी केळी दाखवली, म्हणाले बघा ही जी केळी आहेत ही आता आम्ही ऑर्गॅनिक केळी तयार केली आहे, त्यामुळे आम्हाला 60 रुपयाचा भाव मिळतो, जी बाकी आहेत त्यांना 20 रुपयाचा भाव मिळतो. त्यामुळे हा जो काही परिणाम आहे, हळूहळू लोक विषमुक्त शेतीकडे आणि विषमुक्त जेवणाकडे चालले आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की हे विज्ञान देखील आपल्याला निश्चितपणे समजून घ्यावं लागेल. आज ऊसाची उत्पादकता वाढवत असताना त्याच्यामध्ये नवीन प्रयोग कसे होतील, त्या ठिकाणी नवीन व्हेरायटीज तयार कशा होतील, त्याच्यामधल्या अंतरामध्ये आंतरपीक आम्हाला कसं घेता येईल, किंवा त्याच्यामध्ये आता आपल्याला माहिती आहे ऊस तोडणीचा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. अनेक वेळा टोळ्या मिळत नाही, टोळ्या मिळाल्या तर त्याचे नवीन प्रश्न असतात, त्यामुळे आता हार्वेस्टरचाच उपयोग जास्तीत जास्त करावा लागतो. मग अशा परिस्थितीमध्ये आम्हाला या सगळ्या परिस्थितीतनं कसा मार्ग काढता येईल, या सगळ्या गोष्टी जर शिकायच्या असतील तर अशा प्रकारच्या कृषी प्रदर्शनाची आवश्यकता आहे. आणि त्यासोबत नुसत्या नवीन व्हेरायटीज तयार करून चालणार नाही, तर त्याला मार्केट देणं आणि त्याचं प्रोसेसिंग होणं हे देखील अत्यंत महत्वाचं आहे. आज कृष्णा परिवाराचं यश सगळ्यात मोठं काय आहे, तर नेहमी पूर्वीच्या काळामध्ये आपल्या देशामध्ये एक चर्चा चालायची, आम्ही कृषीप्रधान देश आहोत, आम्ही कृषीवर भर द्यायचा की उद्योगावर भर द्यायचा, कृषीवर भर द्यायचा की उद्योगावर भर द्यायचा. पण कृष्णा परिवाराने हे दाखवून दिलं की कृषी आणि उद्योग हातात हात घालून चालू शकतात आणि कृषी आणि उद्योग जेव्हा हातात हात घालून चालतात तेव्हाच शेतकरी समृद्ध होऊ शकतो. आणि म्हणून त्या समृद्ध शेतकऱ्याकरता आज अत्यंत यशस्वी अशा प्रकारचा उद्योग चाललेला आहे. खरं म्हणजे आज या ठिकाणी आपण अप्पासाहेबांच्या जन्मशताब्दीच्या निमित्ताने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे आणि आज तीन पिढ्या आपण पाहतोय. खरं म्हणजे जे वृक्ष त्या ठिकाणी जो लावला तो वटवृक्षात रूपांतरित झालाय आणि पुढच्या पिढीने म्हणजे सुरेश बाबांनी देखील त्याला नवीन आयाम दिले आणि आता अतुल बाबा त्याहीपेक्षा नवीन आयाम हे त्याला देतायत. ही खरोखर मला असं वाटतं अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आणि आज या माध्यमातनं जी काही शेतकऱ्यांची सामान्य माणसाची सेवा ही त्यांच्या माध्यमातून चालली आहे ही अत्यंत महत्वाची आहे. आज राज्य सरकारने शेतकऱ्यांकरता अनेक महत्वाचे निर्णय घेतले. आपण 1 रुपयात पीक विम्याची योजना सुरू केली. मला आत्ताच या ठिकाणी आपले कृषी अधिकारी सांगत होते की आपल्या जिल्ह्यामध्ये साधारणपणे 40,000 शेतकरी हे पीक विमा घ्यायचे खरीपामध्ये. यावर्षी 2,45,000 शेतकऱ्यांनी पीक विमा आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये घेतला. रबीमध्ये केवळ 1,500 शेतकरी त्या ठिकाणी पीक विमा घ्यायचे, रबीमध्ये देखील 45,000 शेतकऱ्यांनी पीक विमा घेतला. म्हणजे आज आपण 1 रुपयात पीक विमा दिल्यानंतर विम्याचं कव्हरेज वाढत आहे, विमा घेण्याकडे लोकांचा कल वाढतोय. आणि मला हे देखील सांगितलं पाहिजे की ज्या ज्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात नैसर्गिक आपत्ती आली, पहिल्यांदा विम्याचे अग्रिम 25% हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपण एक महिन्यामध्ये जमा करण्याचा विक्रम या ठिकाणी केला आणि आता उरलेले पैसे देखील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आपण देतोय. आपण नमो शेतकरी सन्मान योजना आणली की ज्या योजनेच्या अंतर्गत केंद्र सरकार आमच्या अल्पभूधारक शेतकऱ्याला 6,000 रुपये देत आहे. आता राज्य सरकारने देखील 6,000 रुपये देण्याचा निर्णय घेतला. मागेल त्याला शेततळे, मागेल त्याला शेतात शेततळ्याचं अस्तरीकरण, मागेल त्याला शेडनेट, मागेल त्याला पेरणी यंत्र, मागेल त्याला ड्रीप, अशा प्रकारची योजना आपण आणली. आता शेतकऱ्याला रांगेत उभं राहण्याची आवश्यकता नाहीये. आपल्या वेबसाईटवर जाऊन त्या ठिकाणी नोंदणी केली, जो नोंदणी करेल त्या शेतकऱ्याला लाभ द्यायचा, कोणालाही रांगेत उभं करायचं नाही, पंचायत समितीच्या चकरा मारायला लावायच्या नाही, तर थेट लाभ शेतकऱ्याला द्यायचा, अशा प्रकारचा आपण निर्णय केला. आणि मला सांगताना आनंद वाटतो, यावर्षी जेवढे अर्ज आपल्याकडे आले आतापर्यंतचे सगळे अर्ज आपण निकाली काढले आहेत आणि नंतर आलेले अर्ज देखील वर्ष संपायच्या आत आपण, म्हणजे आपलं मार्चपर्यंत चालतं, फायनान्शियल इयर संपायच्या आत 100% अर्ज आपण निकाली काढू आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी मागणी केली आहे त्या त्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आपण त्या प्रकारचे सगळे लाभ देणार आहोत. आज मला हे सांगताना देखील आनंद वाटतो, आपला सातारा जिल्हा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, आज मोठ्या प्रमाणात इरिगेशनचे प्रकल्प, सिंचनाचे रखडलेले प्रकल्प आज आपण त्या ठिकाणी पूर्ण करतो आहोत. आता इथनं आम्ही नीरा देवधरच्या उजव्या कालवाच्या भूमिपूजनाकरता चाललो आहोत. आमच्या जयभाऊंनी वर्षानुवर्ष ज्या जीए कटापूर करता, म्हणजे ते जेव्हापासून निवडून आले, आम्ही एकत्रच त्या ठिकाणी होतो, मी त्यांच्या एक वर्ष वेळेस आधी आलो, पण जेव्हापासून ते आले तेव्हापासून मी त्यांचा जीए कटापूरच ऐकवतो, ते एकच विषय मांडायचे सातत्याने, पण आज तेही त्या ठिकाणी पूर्ण होत आहे आणि त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना पाणी मिळत आहे. या कृष्णेवरचे जेवढे अर्धवट राहिलेले प्रोजेक्ट होते हे सगळे कृष्णा कोयनेचे प्रोजेक्ट पूर्ण करण्याचं काम हे आपल्या सरकारने केलं. मोठ्या प्रमाणात माननीय मोदी साहेबांनी आणि मागच्या काळात मी मुख्यमंत्री असताना आणि आता इरिगेशन मिनिस्टर असताना सगळा निधी आपण या ठिकाणी दिला. आणि एवढंच नाही तर आपण एक भूमिका मांडली की कॅनलनी पाणी जे जातं त्याच्यामध्ये लॉसेस मोठ्या प्रमाणात आहे आणि म्हणून आता पीडीएन पद्धतीने म्हणजे पाईप पद्धतीने सगळ्यांना पाणी द्यायचं. त्याचा परिणाम असा झाला, आमच्या दुष्काळी भागामध्ये पाईप पद्धतीने पाणी दिल्यामुळे पाणी वाचलं, त्या पाण्याचं आम्ही फेर नियोजन केलं आणि ज्या गावांना कधीच प्रकल्पाचं पाणी मिळू शकलं नसतं, फेर नियोजनात त्या गावांपर्यंत देखील पाणी पोहोचवण्याचं काम हे आपण आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी केलं. आणि मला विश्वास आहे जय भाऊ, ज्या प्रकारचं काम आपण हातामध्ये घेतलं आहे, पुढच्या काळामध्ये ज्याला सातारा जिल्ह्याचा दुष्काळी पट्टा म्हणायचे तिथे दुष्काळ नावालाही शिल्लक राहणार नाही, अशा प्रकारचं कार्य हे आता निश्चितपणे आपण हातामध्ये घेतलं आहे. आणि म्हणून सातत्याने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम आज आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना हातामध्ये घेतली. आपण आता पुढच्या 3 वर्षामध्ये जेवढे आपले कृषीचे इलेक्ट्रिक फीडर आहेत हे सगळेच्या सगळे फीडर हे सौरवर आणतोय. याच वर्षी 4000 मेगावॅटचे फीडर हे आपण सौरवर आणतोय. याचा परिणाम असा आहे, आमच्या शेतकऱ्यांना 365 दिवस दिवसा 12 तास वीज अखंडितपणे आपल्याला देता येईल आणि कुठेही त्या विजेमध्ये खंड पडणार नाही. आणि त्याचा दुसरा फायदा असा आहे, आज शेतकऱ्याला आम्ही वीज देतो, आम्हाला ती 7 रुपयाची पडते, शेतकऱ्यांकडनं आम्ही 1.25 रुपया घेतो, म्हणजे जवळजवळ 5-5.5 रुपयाचा त्या ठिकाणी तोटा आपल्याला येतो. पण आपण ज्यावेळेस ही वीज त्या ठिकाणी सोलरची देऊ, आपल्याला ती वीज 3 रुपये ते 3 रुपये 20 पैसे, जास्तीत जास्त 3 रुपये 40 पैशापर्यंत मिळेल. म्हणजे प्रत्येक युनिटच्या मागे आपण त्या ठिकाणी 50% पैसे वाचवणार आहोत. आणि म्हणून हा एक अत्यंत महत्वाकांक्षी कार्यक्रम आमच्या शेतकऱ्यांकरता आपण हातामध्ये घेतलाय. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपल्या जेवढ्या लिफ्ट इरिगेशन आहेत यांना देखील आम्ही सोलरवर नेतो आहोत, जेणेकरून पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांना जे आपण पाणी देतो त्या पाण्याचे दर वाढवण्याची आपल्यावर वेळ येणार नाही. ही व्यवस्था देखील येत्या काळामध्ये करण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणे या ठिकाणी केलेला आहे. आज आपण पाहतोय स्मार्ट सारखी योजना आपण आणली की ज्या योजनेच्या माध्यमातून वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून 10,000 गावांमध्ये जी गावाची विविध कार्यकारी सोसायटी आहे या सोसायटीला मल्टीपर्पज सोसायटीमध्ये आणि ॲग्री बिझनेस सोसायटीमध्ये परिवर्तित करण्याकरता त्यांचं ट्रेनिंग द्यायचं, त्यांना पैसे द्यायचे आणि त्या माध्यमातून त्याला ॲग्री बिझनेस सोसायटीमध्ये जोडायचं, जेणेकरून सुरेश बाबा आता जे म्हणाले की नुसतं पिकवून चालणार नाही, मार्केटशी लिंकेज करावं लागेल. मार्केटच गावामध्ये जर आपण तयार करू शकलो आणि संपूर्ण मार्केट हे गावाच्या हातामध्ये, त्या सोसायटीच्या हातामध्ये आपण जर तयार करू शकलो तर निश्चितपणे आज आमच्या शेतकऱ्याला अनेक वेळा जे काही फ्लक्च्युएशनमुळे अडचणी निर्माण होतात त्या अडचणी देखील आपण दूर करणार आहोत. मला याही गोष्टीचा आनंद आहे जे बाबांनी सांगितलं, माननीय मोदीजींच्या सरकारने साखर उद्योगाकरता जे निर्णय घेतले हे निर्णय देशाच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहून ठेवण्याचे निर्णय आहेत. म्हणजे खरं तर जे लोक साखर उद्योगातले होते तेही लोक सत्तेवर असताना निर्णय घेऊ शकले नाही. मोदीजी आल्यानंतर त्यांनीच टीका केली, मोदींना साखरेतलं काय समजतं, पण जे जे निर्णय त्यांनी घेतले नाहीत ते सगळे निर्णय हे मोदीजींनी घेतले आणि साखर उद्योगाला स्थैर्य हे मोदीजींच्या निर्णयांमुळे आज आपल्याला मिळालं. मग तो एमएसपीचा निर्णय असेल, तो त्या ठिकाणी इथेनॉलचा निर्णय असेल, तो त्या ठिकाणी इन्कम टॅक्स रद्द करण्याचा निर्णय असेल, हे सगळे निर्णय मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवणारे निर्णय आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की आज शेतकऱ्यांच्या पाठीशी आपलं सरकार अत्यंत ताकदीने उभं आहे आणि त्याचवेळी आमच्या शेतकऱ्यांना आधुनिक अशा प्रकारचं सगळं तंत्रज्ञान मिळालं पाहिजे, याकरता अतुल बाबा तुम्ही हा जो पुढाकार घेतलेला आहे, मी तुमचं मनापासून अभिनंदन करेल. अतुल बाबा हे केवळ राजकारणी नाही आहेत, तर राजकारणाच्या व्यतिरिक्त जनसामान्यांचं कल्याण कसं होईल अशा योजना राबवणारे. आणि आपण बघितलं असेल कोविडच्या काळामध्ये गरिबाची जी सेवा कृष्णा परिवाराने केली, विशेषतः हॉस्पिटलने केली, ही खरोखर नेहमीच लोकांच्या लक्षामध्ये राहील. त्यामुळे ही जी संवेदना तुमच्यामध्ये आहे, ही संवेदना अत्यंत महत्वाची आहे. आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही ही मागणी केली की छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम आहे आणि त्याची अवस्था जरा काही ठीक नाही आहे, आणि तुमच्या मागणीला प्रत्यक्ष छत्रपतींनी या ठिकाणी पाठिंबा दिलाय. आता महाराजांची आज्ञा आल्यानंतर आमच्यासारख्यांनी काय करायचं, ऐकावंच लागेल. त्यामुळे काळजी करू नका, मी तुम्हाला आज आश्वस्त करतो, लवकरच या स्टेडियमचा पूर्ण आराखडा तयार करून एक अत्यंत चांगलं आधुनिक स्टेडियम हे या
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोक, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.